राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राजकारणाच्या पलीकडचा विषय. सकाळ सकाळी मला ती बातमी समजली आणि माझ्यापर्यंत पोहोचली कुठून ना कुठून तरी. karnatakaमध्ये जो काही काल मर्डर झाला काल परवा दिवशी, ती बातमी आत्ता बाहेर येते, कारण त्या बातमीचं C C T V footage हे बाहेर आल्यानंतर सोशल मीडियावरती karnatakaमधून तो जास्त प्रमाणात व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर मेन स्ट्रीम मीडियाने त्याला दाखवायला चालू केलं आणि त्याची दखल घेतली गेली. स्टेट काँग्रेस सरकारकडून दाबण्याचा विषय प्रयत्न झाला, कारण ज्या मुलीची हत्या झाली त्या मुलीचा बाप हा काँग्रेसमधील एक नेता आहे आणि काँग्रेसचं सरकार निवडून आणण्यामध्ये त्याने आपल्या जीवाचं रान केलं होतं. निरंजन म्हणून तो नेता आहे, त्यांच्या मुलीची काल परवा दिवशी हत्या झाली. नेहा नावाची मुलगी आहे. मोहम्मद फैज नावाच्या एका मुसलमान मुलाने त्याची त्या मुलीची हत्या केली. कारण एवढंच होतं की त्यांनी तिला प्रपोज केला होता आणि तिने त्या तिने नकार दिला होता. ह्याचा राग धरून भर बाजारामध्ये त्या मुलीची एकदा दोनदा तीनदा नाही तर बारा वेळा चाकू खुपसून तिची हत्या केली आणि तिला उपचारासाठी, आणि एवढं सगळं घडत असताना बाजारामध्ये मारत होता तो, आजूबाजूची पब्लिक शंडासारखी फक्त आणि फक्त बघत होती. आणि तिला नंतर उपचार घेऊन उपचारासाठी घेऊन गेले, परंतु रक्त जास्त वाहिल्यामुळे तिचा जीव गेला. आता विषय असा आहे, निवडणुका आहेत म्हणून आपण काय बोलायचं नाही का, किंवा सरकारने अशा नराधमांना एन्काउंटर हा एकच पर्याय ठेवावा का किंवा का ठेवू नये? आणि जर एन्काउंटर हा कायद्याच्या विरोधात जात असेल आणि एन्काउंटर हा कायद्याने बसत नसेल तर तात्काळ फाशी. कारण ह्या व्यक्तीचं, हा मोहम्मद फैज नावाचा जो एक आहे नराधम आतंकवादी, तर यांनी ह्याची व्हिडिओ आहे म्हणजे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पूर्णपणे स्पष्टपणे दिसतंय. मग हा एकमेव पुरावा असू शकत नाही का की अजून ह्याच्यावरती ह्याला बिर्याणा घालणार, ह्याला को जेलमध्ये ठेवणार, ह्याला अजून पाच दहा वर्ष सांभाळणार आणि चौकशी करणार, तू कसं केलं मर्डर, काय केलं, सगळं केलं, आणि त्याच्यानंतर फाशी देणार का? असं जर तुमच्याकडे सी सी टी व्ही पुरावे असतील आणि तुमच्याकडे असं स्पष्ट दिसत असेल की हा क्राईम केला ह्या व्यक्तीने आणि याच्याकडे हा सबळ पुरावा आहे, एवढा पुरावा असेल तर समोरच्याला तुम्ही बोलायची संधीच कशाला देता? तुम्ही त्याला दहा वर्ष कशाला काढता? तात्काळ त्याला एन्काउंटर केला पाहिजे, नाही तर त्याला फाशी दिली पाहिजे. आणि जर असं नाही झालं ना, येणाऱ्या काळामध्ये ज्या संघटना आहेत म्हणजे ते बघा, हा न्याय हा न्याय आहे, ह्याच्यामध्ये जाती धर्म आणू नका, समजलं का? नाहीतर भविष्यामध्ये ज्या संघटना बनतील ह्या संघटनांना अशा प्रकारची कार्य हातात घ्यावी लागतील, कारण सरकार किंवा कायदा जर अशा प्रकारचा लोकांना संरक्षण देत असेल आणि पीडितांना संरक्षण मिळत नसेल तर पीडितांच्या संरक्षणासाठी काही संघटना तयार होतील आणि त्या संघटना ह्या सगळ्या गोष्टींना संपवायचं काम करतील आणि जर ते झालं तर ते खूप महागात पडेल. त्यामुळं माझी माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा, बघा, त्याच्याखाली कमेंट लिहा जस्टिस फॉर नेहा. आणि त्या जो कोण आहे आतंकवादी मोहम्मद फैज नावाचा, त्याला एकतर त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे तात्काळ, नाहीतर त्याला तात्काळ फाशी दिली पाहिजे, अशी आपण सगळ्यांनी मागणी केली पाहिजे. आणि खरोखर काँग्रेस म्हणजे karnataka मध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्या मुख्यमंत्र्याचा कालचा ॲटिट्यूड जो बघितला ना तुम्ही, तुम्हाला एवढा राग येईल. मित्रांनो, त्या मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारला मीडियामध्ये की तुमच्या रा हुबळीमध्ये काल मर्डर झाला, नेहा नावाच्या तुमच्याच एका काँग्रेस पदाधिकारीच्या मुलीची हत्या झाली एका मुस्लिम मुलाकडून. त्या व्यक्तीने त्या व्यक्तीकडे रागाने बघितलं प्रश्न विचारणाऱ्याकडे आणि उत्तर न देता निघून गेला. म्हणजे हा ह्या ॲटिट्यूडमध्ये काँग्रेस सरकारचा तिथला एक मुख्यमंत्री जगतोय आणि त्याच्याच पक्षातील कार्यकर्त्यांच्या मुली आज सुरक्षित नाही आहेत, बाकीच्या मुली कशा सुरक्षित असू शकतात किंवा बाकीच्या लोकांबद्दल काय तुमचं मत आहे? अशा प्रकारच्या घटना घडतात आणि त्याच्यावरती काहीही होत नाही. काल मागच्या एक दोन तीन दोन वर्षामध्ये आपण बघितलं असेल, नुपूर शर्माच्या केसमध्ये राजस्थानमध्ये एका कन्हैयाची म्हणजे कपडे शिवणाऱ्या टेलरची स्टेटस ठेवलं म्हणून हत्या करण्यात आली, त्याचा व्हिडिओ बनवला गेला. काय झाले आजपर्यंत त्या व्यक्तीला फाशी? त्यांनी तर व्हिडिओ बनवला होता, कापला कसा त्याचा व्हिडिओ बनवला होता. हा या सरकारमध्ये कुठल्या कायद्यामध्ये एवढी ताकद की त्याला ह्या व्हिडिओच्या आधारे ह्या पुरावे त्याला फाशी देऊ शकतात, एन्काउंटर करू शकतात? आजपर्यंत का नाही झालं त्याला फाशी आणि दोन वर्ष होऊन गेले. तसंच हा मोहम्मद फैज आहे, हा पण पाच दहा वर्ष बिर्याणी खायला मस्तपैकी कोर्टामध्ये जेलमध्ये. त्या मुलीचं काय, त्या मुलीच्या आईबापाचं काय? आणि त्या मुलीच्या बापाने त्या काँग्रेसला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. विचार करा. परत मला म्हणू नका की निवडणूक चालू आहे, राजकीय व्हिडिओ बनवतो, असं करतो. अशा लोकांना धर्माचं जर मध्ये आणायचं नसेल तर शूट टू किल, एकतर एन्काउंटर नाहीतर हँगआउट, मरेपर्यंत त्याला फाशी दिली पाहिजे तात्काळ. तुमचं मत आणि काय प्रतिक्रिया मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.